नमस्कार, गावरान तडकामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण उपवासाचा चिवडा करणार आहोत. चिवड्यासाठी साबुदाणे करणार आहोत. तर हा साबुदाणा आपण सहा ते सात भि तास भिजवलेला आहे, म्हणजे रात्री भिजवलेला आहे. आता सकाळ झालेली आहे, तर आपला साबुदाणा हा चांगला भिजलेला आहे. तर आपण आता हा साबुदाणा भिजलेला घेणार आहोत. एक चाळणी घेतलेली आहे आणि चाळणीला आपण तेल लावलेलं आहे. जे तुम्ही तेल उपवासाला खाता ते मी शेंगदाणा तेल लावलेलं आहे. आणि असा साबुदाणा सगळा त्याच्यावरती पसरवून द्यायचा चाळणीवरती व्यवस्थित, आणि पाच मिनिटं वाफ काढून घेऊ. पाचच मिनिटं वाफ द्यायची, त्याला जास्त वाफ द्यायची नाहीये. जास्त वाफ दिली तर आपल्या साबुदाणा पूर्ण असा चिकट होतो, म्हणून पाच मिनिटंच वाफ द्यायची आहे. आता साबुदाणा आपला पूर्ण पसरवून झालेला आहे. आता आपण आता याला वाफ देऊन घेऊ. लांब लांबच थोडासा हे करून टाकायचा आहे. थोडासा चिटकला तरी चालेल, तो आपल्याला नंतर परत वेगळा करून घेता येतो. आपण आता हा वाफवून घेऊ बरोबर पाच मिनिटं. आपले आता पाच मिनिटं झालेले आहेत. आपण आता हे लगेच थंड पाण्यामध्ये काढून घेणार आहोत. पूर्ण असं हे करून घ्यायचं, थंड पाण्यामध्ये काढून घेऊ आपण हे. लगेच लगेच असं थंड पाण्यामध्ये मिक्स करून द्यायचे. हे सगळे काढून घेऊ थंड पाण्यात. हे पूर्ण आता असे पूर्ण असे वेगळे करून घ्यायचे, जे चिटकलेले होते असे पूर्ण वेगळे करून आता हे चाळणीमध्ये आपण पाणी निथळून घेऊ. पूर्ण असं पाणी निथळून घ्यायचं आणि हे वेगवेगळे करून घ्यायचे. असे सगळे पाण्यात टाकले की हे पूर्ण असे वेगळे होतात. आपण आता हे काढून घेऊ. आता आपण हा साबुदाणा घेतलेला असा तसा असा पसरून पसरून टाकायचा, चिटकवून द्यायचा नाही. आता तो पूर्ण असा वेगवेगळा करून टाकून द्यायचा. असं असं हे करून असं हा पूर्ण हे करून घेऊ आपण आता, आणि कडक उन्हामध्ये वाळायला ठेवू. आपला साबुदाणा वाळलेला आहे. आपण आता हा तळून घेऊ चिवड्यासाठी. हा आपण तेलामध्ये टाकून तळून घेऊ. चांगला फुलतोय आपण साबुदाणा. अशा प्रकारे आपण सगळा व्यवस्थित चिवड्यासाठी तळून घेऊ. आपण साबुदाण्याचा केलेला चिवडा, तिखट असा चिवडा केला. शेंगदाणे टाकले, हिरवी मिरची आणि शे साबुदाणा भा हे करून घेतलेला आहे, परतून घेतलेला आहे. अशा प्रकारे तयार आहे आपला साबुदाण्याचा चिवडा, नायलॉनच्या साबुदाण्याचा चिवडा.